भारतीय संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर रोजी सर्वत्र साजरा करण्यात आला. पंच्याहत्तर वर्षापूर्वी याच दिवशी भारत सरकारनं राज्यघटनेचा स्वीकार केला होता. त्यानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय दोन हजार पंधराला सरकारनं घेतला. संविधानानुसार भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक देश म्हणून घोषित करण्यात आला. संविधानाद्वारे देशातल्या नागरिकांना समता, स्वातंत्र्य आणि न्याय यांची हमी देण्यात आली. संविधानाच्या माध्यमातून देशानं सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकासाचं ध्येय साध्य केलंय, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीत संविधान सदनाच्या सेंट्रल हॉलमध्ये आयोजित भव्य कार्यक्रमाला त्यांनी संबोधित केलं. आपलं संविधान प्रजासत्ताक व्यवस्थेचा पाया असून नागरिकांचा वैयक्तिक आणि सामाजिक स्वाभिमान सुनिश्चित करण्याचं काम याद्वारे होतं, असं त्या म्हणाल्या. याशिवाय देशातल्या पायाभूत सुविधांची प्रगती आणि महिला सक्षमीकरणासाठी राबवले जाणारे उपक्रम याबद्दल राष्ट्रपतींनी गौरवोद्गार काढले. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही या कार्यक्रमाला संबोधित केलं. गेल्या पंचाहत्तर वर्षात देशानं आर्थिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. देशाला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळाली आहे. त्यामुळे देशात संविधानाची अंमलबजावणी किती प्रभावीपणे केली गेली हे दिसून येतं, असं उपराष्ट्रपती म्हणाले. संविधानाच्या प्रस्तावनेद्वारे प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता आणि न्यायाची हमी दिली जाते, असंही ते म्हणाले. संविधान सभेत विविध विचारधारांचे लोक होते, मात्र त्यांनी एकत्र येत संविधानाची निर्मिती केली. हीच परंपरा आपण सभागृहात पुढे न्यायला हवी, असं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला देशानं संविधान स्वीकारून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते पंच्याहत्तर रुपयांच्या स्मारक नाण्याचं तसंच टपाल तिकिटाचं अनावरण करण्यात आलं. संविधानाच्या निर्मितीचा इतिहास आणि प्रक्रिया उलगडून दाखवणाऱ्या दोन पुस्तकांचं अनावरणही यावेळी झालं. तसंच संविधानाच्या संस्कृत आणि मैथिली भाषेतल्या प्रतीही यावेळी प्रकाशित करण्यात आल्या. संविधानाचा अमृत महोत्सव विदर्भात सर्व ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त घर घर संविधान कार्यक्रमाचा शुभारंभ सव्वीस नोव्हेंबर रोजी नागपूर विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. घर घर संविधान हा कार्यक्रम वर्षभर राबवण्यात येणार असल्याचं नागपूर विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी सांगितलं. आमचं संविधान आमचा स्वाभिमान असं या वर्षभर चालणाऱ्या अभियानाचं घोषवाक्य असणार आहे. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती समिती भारतीय खाण ब्युरो द्वारे देखील सव्वीस नोव्हेंबर रोजी आयबीएम मुख्यालयात पंच्याहत्तरावा संविधान दिन साजरा झाला. त्याचप्रमाणे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात, नागपूर महानगरपालिका, महावितरण कार्यालय, आकाशवाणी नागपूर केंद्रासह सर्व शासकीय आस्थापनांमध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करत संविधानाप्रती आपली वचनबद्धता दर्शवण्यात आली. भारतीय संविधान दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधानाच्या सन्मानार्थ युवा ग्रॅज्युएट फोरम आणि संविधान फाउंडेशनच्या वतीनं नागपुरातील अण्णाभाऊ साठे चौक दीक्षाभूमी ते संविधान चौकापर्यंत वॉक फॉर संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं. न्यूरोलॉजिस्ट पद्मश्री डॉ चंद्रशेखर मेश्राम, माजी सनदी अधिकारी ई झेड खोब्रागडे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत ही रॅली संपन्न झाली. संविधान दिनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि उत्तर नागपूरचे आमदार डॉ नितीन राऊत यांनी नागपुरातील बेझनबाग इथल्या जनसंपर्क कार्यालयात संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक पठण करून संविधान दिन उत्साहात साजरा केला. भारतीय संविधान स्वीकार दिनानिमित्त वाशिम शहरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर चौकात संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. यानंतर माजी सैनिकांनी बिगुल वाजवून डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सामूहिक मानवंदना दिली. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित भारतीय विद्या मंदिरद्वारे संचालित भारतीय महाविद्यालय अमरावती इथं देखील संविधान दिन संपन्न झाला.